गुड मॉर्निंग. मस्त मस्त दिवसाच्या मस्त मस्त शुभेच्छा. हे बघा, किती छान भावा फुलला आहे. रस्ता किती सुंदर दिसतोय ना, मस्त. चला, जय हनुमानचं दर्शन घेऊया. जय हनुमान, जय हनुमान, जय मारुती राया. मनोजवं मारुततुल्य जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीराम शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मीकिकोकिलम्. चला, आज बऱ्याच दिवसांनी गार्डन दाखवते. रोजच मी गार्डनमध्ये येते अर्थातच, पण आज जरा वॉकिंग, टॉकिंग, योगा, मेडिटेशन सगळं सगळं करूया. हे ना, इथे मॉर्निंग वॉक हा आमचा जरासा उशिराच असतो. काय करणार, सकाळचं सगळं आवरून यावं लागतं ना, अंघोळ बिंघोळ, देवळात जायचं, मग करून यायला लागू का सगळं व्यवस्थित. साधे हाताचे व्यायाम सगळ्यात जास्त महत्त्वाचे, जॉईंट्स, शोल्डर जॉईंट्ससाठी. हे बघा, ही आमची गार्डन, मस्त मस्त निळाई, मैत्रिणी बसल्या आहेत. आता मी जॉईन करते. तर करा ना. जरा टाळ्या झाल्या, सगळ्या झाल्या आता.
टाळ्या झाल्या, गप्पा झाल्या.
टाळ्या झाल्या, गप्पा झाल्या, प्रसाद खाऊन झाला, सगळं झालं.
हनुमानचा प्रसाद खाल्ला.
हनुमानचा प्रसाद झाला खाऊन.
काय खाय?
आता लॉनवर फिरा.
आणि घरी जायचं. अजून गणपती बाप्पा आहे.
बाप्पाला आहे, बाप्पाचाच मस्त झालंय.
काय दोघांचं काढता?
या की मग. <laughs> दोघांचं काय, सगळ्यांचं काढायचं. यायचंच की. या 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 या.
चला.
चला, करा.
चला.
प्रत्येकाने वेगळं वेगळं
प्रत्येकाने लेफ्ट राईट करा.
हा, करा. लेफ्ट राईट करा. जरा माझे मी पाय वर करून चालायला लागले की नाही, टाचा माझ्या कमी झाल्या.
हा.
असं करायला लागले की नाही,
हा, चांगलं होतं हो.
टाचा कमी झाल्या.
होय, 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 होय. होय, होय.
नाही तर आपण नॉर्मल असं चालतो ना, पण उलटं पण चाललं पाहिजे.
होय होय होय. हां हां
उलटं पण चाललं पाहिजे. उलटं चालल्याने पाय कमी होतो, दुखायचे.
हां.
इकडे या. ज्यांना गडबड असतील त्या सगळ्या गेल्या.
<laughs> होय होय.
होय की?
आता आमचं होणार.
हा की, ज्यांना गडबड आहे त्या गेल्या.
जाऊ दे. प्रत्येकाची इच्छा.
नाही, प्रत्येकाला सकाळी नाश्ता पाणी सगळं असतंच की.
होय असते ना.
होय की नाही?
काय करायचं.
प्रत्येकाचं असतंय. काय होतंय ते सकाळी देवाला यायचं, मग ते देवाला फुलं घालायची, त्यामुळे आंघोळ बिंघोळ करून यावं लागते मला.
बरोबर.
असं जरा साईडला चालायचं असं,
हं.
म्हणजे नेहमी आपण असं चालतो ना, ते असं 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 चालायचं, असं
होय
असं चाललं जात नाही आपलं. मग हे ना पहिल्या दिवशी तर एवढं म्हणजे एवढं दुखतात ना ह्या मांड्या, मांड्यात जोर यायला पाहिजे.
होय. हां हां. होय
घ्या खरा वाटतंय खरं, दुखतात मांड्या.
होय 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 होय.
तुम्ही 10 फेऱ्या मारा त्या, आणि हे असं एक करा बस, लगेच भरून येते.
हं. बरोबर. भरून येते मांडी.
हो की नाही?
होय होय.
जास्त करू नका, जास्त करू नका, दुखतंय दुखतंय, जास्त नको,
आणि दुसरं चांगलं होय. लय भरते भरते. नाही नाही. होय होय.
जास्त नको.
भरते.
दोन तर करूया की, जसं जमेल तसं करा, पण जास्त नका करू.
हां नंतर भरते मग.
हा भरतंय भरतंय, संध्याकाळी त्रास होतो.
होय होय, मला माहीत आहे, समजतं. छान झालं.
एवढंच
ऐक बस.
या. हा बस, असं एक जरी फेरी मारली तरी मामी छान दिसते.
हां. तरी बस. होय होय ना.
होय की नाही? हे असे सुद्धा पाय हलवले पाहिजे तर ते हलवतात ते.
होय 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 होय. मी सतत चालवते सतत आणि असे ताट करते.
हे सुद्धा होय ना? हा असं
असं ताट करायचे 10 मिनिटे 15 मिनिटे आणि परत खाली. मी कशी बाहेरचं म्हणून चालते नाही तर काय चालली असते बाबा.
हो, खरंच खरंच आहे की.
हां, काय चालली होय. एक एक तास दोन दोन 7ला मी निघाले होते.
हो.
तिथून तिथून सगळे बघ करून करून आलो आज.
अरे वा,
सर घेऊन जातात ना, चल चल म्हणून सांगतात. नाही सांगितलं नाही गेले रागवतात.
रागवतो
हां, कशाला पाहिजे तुला, काय करणार, काम आहे का तुला?
आता सून बी घरात करणार आहे.
नाही. आणि जेवढं हिंडाल फिराल तेवढं चांगलं ना,
नाही ना, ती करू नाही करू, मला दुपारची करते मी सगळं. तसं काय नाही, सोडण्याचं काय नाही.
जेवढं हिंडाल तेवढं चांगलं,
होय होय होय.
असं करायला.
मी आपला जीव बघायचा. त्या सण काय करू नाही करू, मी करते माझं माझं जेवढं नाही.
जेवढी हालचाल कराल तेवढं चांगलं.
तेवढी चांगलीच आपली.
आपण काय होतं नाही ते नुसतं वॉकिंग करतो, 10 फेऱ्या काढ, 15 फेऱ्या काढ, हे सगळं करायला पाहिजे.
होय. नाही नाही, हे
नाही, आणि काय होतंय, साडीला ब्लाऊज शिवला पाहिजे तर ते छान दिसते साडी.
हां हां
आता ही धुतली, सगळं केलंय, साडीचं ब्लाऊज काल शिवून आलं, म्हटलं की चला आता असं कालच शिवून आलं.
हां. अगं बाय.
ब्लाऊज शिवले ना तर साड्या छान दिसतात, होय की नाही?
होय. हिच्याकडे शिवला काय?
कोणाकडं
दिशाकडे नाही.
नाही, माझ्या मावशी आहेत की.
हां हां हां, छानच शिवलाय पण.
होय, चांगल्या शिवतात त्या.
चांगलं मागून हे घातलं आहे पायपिंग तिची.
हा, पायपिंग लावलंय ना छान.
हां.
आणि माप बी चांगलं द्यायला पाहिजे हो.
नाही हो, एखाद्याला माप देऊन सुद्धा व्यवस्थित.
अहो, माप रोजचं बदलतंय माझं, तर रोजचं माप बदलतंय माझं.
माप माझं बी एक बी. होय होय.
इतकं माझ्या मापाचा मला प्रॉब्लेम, दरवेळेला मी वेगळं वेगळा ब्लाऊज देते. आता हा घालणार की नाही, 2 दिवसांनी हा हे होणार, सैल होणार, आणि एखाद दिवशी परत तो मोठा होणार.
नाही नाही. हां. सही काय सही ते काय. नाही नाही, अशी अशी तसं माझं बी बाबा एक बी ब्लाऊज माझा जाग्यावर नाही. तसंच इकडून कमी होते का इकडून कमी होते इकडून ते. काकू बी लय चालते हां.
हं?
कुठलं एवढंच फिरून गेले की एवढंच की.
काकू म्हटलं. हां, नाही.
नाही, जेवढं फिरायला होतंय तेवढंच फिरायचं, जास्त फिरायचं नाही, गुडघ्यावरती प्रेशर येतंय.
तेवढं करायचं. ते जास्त बी नाही खरोखर.
अति नाही फिरायचं. म्हणून मी भाभी जास्त फिरतात ना, हे असलं सगळं बाकीचं करायचं, फिरायचं नाही जास्त.
हं, हं. हां, असं काय तर करा.
हा हा, तुम्ही संध्याकाळी करताय नाही का?
हं.
हा, नाही, आणि ते एक्सरसाइज करतात.
करायलाच पाहिजे हो, आता ही वेळ आहे त्याची.
नाही, वॉकिंग जास्त उपयोग नाही, दुखतंय ना त्यांचं.
करायला नाही हां, नाही हां. मी असं एक्सरसाइज भरपूर करते ते. संध्याकाळी वॉक करत नाही. जायचं तिथे
तुमचं कुठे पण दौरा असेल काय?
नाही नाही, ते वाडी वाडीवर चालत जाणार नाही.
वाडी चालत जाणार आहे.
हां हां, एकटी जाणार.
ते संगत कोणतं पाहिजे. होय, कोणतरी संगत असेल की जायला बरं नाही का?
हं.
त्यांना आवड आहे फिरायची खूप.
पण एकटी कशी जरूर तुझी असावं.
आता पंढरपूरला चालत जाऊन आल्यात की.
कोणतं माणसं असतात.
होय, दिंडीत नाही.
परत आणि आल्यावर जेवण घातलं सगळ्यांना.
हम्म.
परत माळकरी लोक, सगळी लोक आलते भरपूर.
आज मी काय व्यायाम केला? रोज वेगळा वेगळा व्यायाम,
होय.
होय होय.
एकच एक करायचा नाही, मग ते आपल्या शरीराला सवय होऊन बसते.
नाही. होय होय.
मग ते नाही केलं की दुखा लागते.
हा, त्याच्यापेक्षा एकच एक नाही करायचं.
Good morning.
हे असं बॅलन्स पण करायचं, हे सुद्धा छान आहे. तसं होत नाही एकदम आपल्याला असं हे झाल्यासारखं होतं. म्हणजे इथं उन्हात पण होतंय, उन्हात पण फिरल्यासारखं होतं, लॉनवर पण फिरल्यासारखं झालं, सगळंच एकाच वेळेला होतंय.
काय गं अनुरा,
ऑल इन वन. काय झालं?
तुला सांगते, हे बघितल्यावर काय म्हणणार, लय उड्या मारायला लागले मावशी आमची बॉम्बेचे लोक.
फर्नांडिस भाभी, पटेल भाभी दमल्या काय?
मी म्हणलं मी म्हणलं
एक्सरसाइज करतो? अच्छा ठीक आहे, चल.
त्यांचं जरा रोजा केलंय, त्याच्यामुळे जरा ते
रोजामुळे जरासं हे झालं, बारीक दिसायले ते, काही विकनेस नाही आलेल त्यांना, बारीक दिसायले तेवढंच, छान दिसते.
होय होय होय. आणि बारीक छान तुमचं छान वाटतं. आमचे बॉम्बेचे बघतात काय सांगतात विचार आणि आम्ही तुम्हाला मिळून फार आनंद आहे.
हा, इथं काय घेऊन जात नाही, काय नाही आपण जात आता येताना बी काय आणायचं नाही, जाताना बी काय घेऊन जायचं नाही.
आपण काय घेऊन जाणार आहे हो? काय आज इकडे आहे उद्या पण
हा हे प्रेम घेऊन जायचं बघा.
तेच घ्यायचं.
<laughs> आणि असंच असं सुखी समाधानी राहूया, एवढं समाधानी हे सुख.
काय मिळणार आहे आणि कोणी काय दिलेले बिलेले काय पुरत नाही. सुखी समाधान राहिलं हेच आपलं नशीब आणि हेच आपण चांगलं एकामेकाला चांगली मिळते मैत्रीण मिळणे.
होय <laughs> होय होय होय.
मग आणि काय पाहिजे हो?
काय आहे माहितीये काय, जोपर्यंत तुम्ही जॉब करत होता, मी रोज सकाळ संध्याकाळ क्लिनिकला जात होते,
आणि एक
होय,
हे करायला मिळत नव्हतं.
कळायला मिळत नव्हतं.
मिळत नव्हतं. होय होय होय.
होय, आता हे
उठायचं भरभर भर, आणि बायकांची कामं, सकाळी उठायचं, मुलांचं करायचं, घरातलं करायचं, डबे करायचे, घराची स्वच्छता,
होय सगळं ते
होय, बरोबर बरोबर
आणि मग कामाला जायचं.
घाई घाई. होय, त्याच्यामुळे
बरोबर. काय
आता 60 नंतर की नाही, एकदा रिटायर झाल्यानंतर
आता 60 झालं
सुनेच्या मागं त्रास देत राहायला लागण्यापेक्षा हे असं केलेलं बरं.
केलेलं बरं.
आणि सुनासनी तरी काही बोलायचं नाही, तुम्हाला एक सांगतो, काही सुद्धा बोलायचं नाही.
काय काय गरज आहे बोलायची, काय गरज आहे?
होय होय.
आम्ही आहोत, कौतुक करायचं.
फक्त कौतुक करायचं.
कौतुक केलं म्हणजे <laughs>
ती एक सून कशी हसायला लागली बघा, हा कशी हसायला लागली बघा ही सून आमची.
कौतुक केलं म्हणजे मग भाकरी गरम लगेच मिळते.
होय होय होय.
होय होय काकू, खरं काकू तुमचा बरोबर आहे.
होय होय. मी कधी काय बोलत नाही तिला, अजिबात काय बोलत नाही.
हा हां, खरं, छान छान छान
करतेच आणि कौतुकाने, आणि
होय होय
छान.
काय बोलायचं,
नाही
होय, तेच की.
काय कौतुक
नाही, छान छान.
सगळं जेवण खाण पाणी
करते.
होय.
सुद्धा मला घ्यायला देत नाही ती, सांगायचं म्हणजे.
नाही नाही, बरोबर आहे.
होय.
छान आहे, छान आहे.
तिचं काय करावं कौतुक, कौतुक करावं ते थोडं.
एवढंच काय घेऊन जाणार नाही आपण आहोत तिथे, आज आहो उद्या नाही का माहीत नाही.
होय. तिने कधी ताट करून घ्या नाहीतर पाणी घ्या कधीच म्हटली नाही. मी
खरंय.
छान छान छान.
यायच्या अगोदर ताट केले बघा या. तिथे जेव
आणि अनघा मॅडम सगळी लय भारी.
पाणी म्हणतो.
बिचारी सगळ्यांना खुश करते, सगळ्यांना आनंदित करते.
होय होय होय
अशी ना तिच्या मनात काही नाही.
होय होय.
काय काय असलं तर होय होय होय, मन लय खुश आहे तिचं आणि खुल्ली आहे.
मन खुल्लं पाहिजे बघा माणसाचं मन, बाकीचं काही नाही.
एकीकडे आपलं लॉनवरती पाय गार करणं चाललेलं आहे,
हं.
होय.
होय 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 होय
होय की नाही? एकीकडे गप्पा पण चाललेल्या आहे,
गप्पा पण चालली.
होय होय होय, भारी आहे आमचं.
दोन्ही चालू आहे.
होय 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 होय, खरं खरं.
<laughs> म्हणजे असं काय नुसतं चालल्या नाहीत गप्पा.
हा, काय नुसतं चाललं नाही बाबा, छान.
लॉनवर पाय.
हां हां, बरोबर.
आनंदी आनंद घडे जिकडे तिकडे चोहीकडे.
हं. हां, काकू बी छान हौशी आहे, हौशी आहे.
<laughs> खरंय खरं. आज मी साबुदाणा खिचडी करणार आहे, भिजवून आली आहे.
हा, भिजत घालून आली आहे?
हा, काल रात्री भिजत घातलाय साबुदाणा.
होय, रात्री भिजवल्याशिवाय ती खिचडी होत चांगली.
आता मस्त, आता सगळे आज करणार आहे बघा.
म्हणजे मऊ होते चांगली. हं, हं, माहीत आहे त्या दिवसांनी केलेली.
चला जाऊया, खिचडी करायची आहे.
जा जा, चल.
चला जाऊया,
Thank you, thank you, thank
चला bye.
सगळ्यांनी मिळून मजा करायची.
you.
चला असंच
God angel kiss you.
God bless you, angel kiss.
हां, चला, बाय बाय.
चला
Thank you.
चला जाऊया जाऊया.
हा, जा जा जा, चला.
चला, उद्या परत सकाळी भेटूया.
ओके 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 ओके.
उशीर झाला तरी यायचं, बाग कुठं जात नाहीये, आपण कुठं.
नाही नाही, जायचं.
आम्ही काय सकाळी संध्याकाळी दोन टाइम भेटत असतो. मी मी माझं माझं असं चुकून सुद्धा म्हणायचं नाही.
खरंय खरंय.
होय
म्हणजे ते दोन जर सोडलं माणसाला सगळं समाधान मिळतं.
होय होय होय, का पैशाच्या मागे नाही.
तुम्हाला मी सांगू का, 60पर्यंत माणूस पैसा पैसाच करतो की नाही म्हणा, 60पर्यंत माणसाला पैसा मिळवावा असा वाटतो आणि पैसा लागतो, पण त्याच्यानंतर आपल्याला पैसा कमी लागतो.
होय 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 होय, लागतो बरोबर. नाही ना, बरोबर.
म्हणजे बाकीचे किती पण त्रास असू दे, काय असू दे, Health is wealth.
होय, खरं.
Health is wealth. Correct correct correct.
काय आहे माहिती आहे तुम्हाला, खूप काही भरपूर आहे, पैसे आहेत, सगळं आहे, दागदागिने आहे, आणि तुमचा गुडघे दुखतायत, अंग दुखतंय, डोकं दुखतंय, तुमचं लक्ष फक्त त्या तब्येतीकडं,
हां, तब्येतीकडे
होय, म्हणून तिकडे लक्ष द्यायचं नाही, दुसरं काहीतरी.
बाकी काय लागतच नाही डोक्यात.
आपण चांगले चालतो हेच देवाची कृपा.
होय,
त्यामुळं 60 नंतर हेल्थकडं लक्ष द्यायचं आणि 60च्या आधी वेल्थकडं बघायचं, <laughs> वेल्थ मिळवायची.
साथीनंतर ह्याच
त्याच्या अगोदर वेळच मिळायचा नाही नी.
आता आधी वेळ मिळायचा नाही,
हे करायचं ते करायचं ते झाल्यावर हे करायचं.
कुठे वेळ पटापट पटापट शाळेत जातो, इकडे जातो, ह्याच्याकडे जातो, दवाखान्याकडे जाते.
तेच की दवाखान्यात कसं होतंय कसं.
हा, आता काय रिकामी आहे मी बी काय करते, येते आणि बसते, माझं एक्सरसाइज करते, मेडिटेशन मेडिटेशन
खरंय. होय ना. आणि एवढी बाग आपल्याला मिळाली आणि काय पाहिजे,
नेचर. मी बसते नेचर.
एवढी सुंदर बाग आहे
करायला पाहिजे, फक्त यायला पाहिजे. इथं किती जण येतात.
नाही नाही, हेल्थ बघायला पाहिजे नुसता.
खरोखर.
तब्येत महत्वाची 60 नंतर, बाकी काही येत नाही तुमच्यासोबत.
काय कोण बघणार आणि कोण बघणार आम्ही?
चांगले आहे म्हणून आपल्याला चार लोक विचारतात आणि घरचे पण म्हणूनच विचारतात, नाहीतर आपण आजारी आजारी म्हटलं तर कोण विचारतं.
हा, काय करता येणार काय गो बाई, काय गो बाई, त्याला काय बघत बघत बसली असं होणार.
कुणाचा हसत चेहरा ज्याचा आहे की नाही त्याला राहावं.
होय, खरंय खरंय.
आणि तुम्ही समोर जर समाधान चांगला असला असाल तर आपल्याला समाधान वाटा,
होय.
होय.
हे मुख्य असतं.
नाही नाही, छान.
होय.
त्या तब्येत सांभाळून राहावा. पैसे तर काय प्रत्येकाजवळ असतातच, आहेच.
आणि पाहिजे.
आणि तब्येत जर तुमची मार खाल्ली, काही दुखायला लागलं तर ते पैसे दिसत नाहीत, कपडे दिसत नाहीत,
नाही,
काय दिसत.
एन्जॉय दिसत नाही. तब्येत चांगली पाहिजे, त्याच्यासाठी वेळच द्यावा लागतो. गोळी खाऊन तब्येत मिळत नाही.
वेळ द्यायलाच पाहिजे.
चला, आज आता कॅल्शियम का साबुदाणा खिचडी बनवली आहे.
आणि घरात सुद्धा, घरी सुद्धा.
कॅल्शियम आज आठवड्यातून एक दिवस साबुदाणा खिचडी.
हा, खिचडी. नाही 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 नाही, एन्जॉय एन्जॉय खिचडी.
सगळं सगळं तयारी करून आली आहे.
Enjoy enjoy.
चला घरी जाऊया आता. वॉकिंग झालं, टॉकिंग झालं, सगळं झालं. आले आले. जय गणेश, जय गणेश, गजानन महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, ओम नमः शिवाय. चला, मला खिचडीला 2 बटाटे पाहिजे होते, घेऊन आले. खिचडीची तयारी. काल साबुदाणा भिजवला होता, वा मस्त झालाय हा बघा, सुंदर सुंदर. चला ह्याच्यात आता मीठ साखर ॲड करून ठेवूया. शेंगदाण्याचं कूट 2 ठिकाणी आहे माझ्याकडे, हे एवढं संपवून टाकू आता. या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट हे सगळं आधी मिक्स करून घेते. इकडे कोथिंबीर आहे, बटाट्याच्या काचऱ्या करून घेते, मिरची बारीक करून घालते आणि आलं. चला ही सगळी तयारी करून ह्याच्यात मिक्स करून घेऊ आणि मग कढई ठेवूया. कोथिंबीर, दाण्याचं कूट, साखर, मीठ आणि थोडीशी तिखटाची पूड चवीला आणि रंगाला म्हणून अशी ॲड करून घेतलेली आहे. आता सगळं छान हलवून घेते, एक 5 मिनटं असं मुरवायला ठेवते, तोपर्यंत दुसरीकडे आपण फोडणी करूया. चला, कढीपत्ता लक्षात आला, काढायला पाहिजे. चल, तेलाची फोडणी, त्याच्यामध्ये जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला, आलं, मिरची आणि आता टाकूया बटाटा. बटाटा नेहमी नाहीतर विसरतो, जवळ ठेवून घेतला नाही तर. बटाटा पाणी असं हाताने पिळून घ्यायचं आणि असा टाकायचा तो. हे आपण साबुदाणा तयार करून घेतलेला आहे, लिंबू कापून ठेवलेला आहे.
बटाटा आपण थोडासा शिजवणार आहे, जास्त नाही, जास्त नाही शिजवायचा, जरा कचकचीत लागला पाहिजे तो तोंडामध्ये. ही माझी स्टाईल आहे बरं का, तुमची स्टाईल वेगळी असली तर लिहा, काही हरकत नाही. पण आपल्याला निगेटिव्ह कमेंट कोणी करायच्या नाहीत आपल्या चॅनलवरती. वातावरण प्रदूषित करायचं नाही, चांगल्याच कमेंट करायच्या, फक्त चांगल्या. तुमच्यात काही बदल असेल तर तुम्ही बदल कळवा, पण हे वाईट म्हणायचंच नाही, नाहीतर त्या कमेंट डिलीट. बरं असू दे, चला मस्त मस्त खिचडी करतोय आपण. तर आता जरासा रंग बदललेला आहे, बास. आता आपण साबुदाणा यामध्ये ॲड करू. सरळ सरळ गॅस बंद करू आणि ॲड करू. साबुदाणा ॲड केला आणि बोलता बोलता चटकन <laughs> फोडणीच्या दाण्याच्या त्यातली हळद घातली गेली. म्हटलं राहू दे चला, चुकून, खरं काय मूड नव्हता आज घालायचा, पण चुकून घातली गेली. असू दे, छानच होणार आहे, मस्त दिसेल, मस्तच दिसतीये. आता हिला कंटिन्युअस हलवावी लागेल, मला वाटतं 6 ते 7 मिनटं नक्की लागेल. तर आता एका हाताने चिमटा धरते आणि एका हाताने साबुदाणा हलवते, नाहीतर तो खाली लागेल. पण किती सुंदर दिसतोय बघितला का. जवळजवळ 6 ते 7 मिनटं झाली, मी जरासं झाकून ठेवलं होतं, मस्त झालेली आहे. आणि एकदा सगळं असं फिरवूया, गॅस बंद करूया आणि ताट झाकून ठेवूया एक 5 मिनटं. मस्त रंग बदललेला आहे. आता आपण लिंबू पिळूया आणि झाकून ठेवूया. मस्तपैकी खिचडी आपली फिरवून झालेली आहे. गॅस आता आपण बंद केला. आता एक 2 मिनटं आपण यावरती झाकून ठेवू, वाफ त्याच्यात मुरू दे आणि नंतर खाण्यासाठी आपण ती सर्व करू. एकूण मस्तपैकी खिचडी आपली झालेली आहे, छान वाफही मुरलेली आहे. चला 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 चला, मस्तपैकी याच्यामध्ये मी लिंबू पिळलेला आहे. लिंबू पिळलेलं दाखवलं नाही वाटतं, लिंबू पिळलेला आहे. चला मस्त झालेलं आहे. मीठ बघा रे, बघा कसं झालंय.
आज काय आहे?
आज काय <laughs> आज काही नाही, आज चेंज आहे. टेस्टला मस्त झाली आहे नाही, खूपच छान दिसायलाच ती एवढी सुंदर झाली आहे. खावा पोटभर. हे घ्या चहा, चहा गाळलाय, गोळी घातली आहे. चला मस्तपैकी आता आपण ही खिचडी खाऊया. ही बघा, सुपर डुप्पर हिट खिचडीचा प्लॅन. नेहमी पाव किलो भिजवते, आज चुकून अर्धा किलो भिजवली गेली. दिवसभर आता खिचडीच खात बसा सगळ्यांनी. मस्त झाली.